नमस्कार मित्रांनो, मी अक्षय वानखडे आपला IBPS Current Affair या चॅनलवर स्वागत करतो. मित्रांनो, आत्ता झालेल्या नोंदणी व मुद्रांक विभागाच्या पेपरमध्ये आपल्या पेड बॅचमधून किती प्रश्न आले आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मित्रांनो, आपण ही नोंदणी व मुद्रांक विभागाची PAID बॅच फक्त 51 रुपयामध्ये सुरू केलेली आहे. यामध्ये आपण बघू शकता की जून 13 तारखेला आपण सर्व सिलेबस काय येईल आणि परीक्षेचा पॅटर्न काय असेल याबद्दल सविस्तर माहिती सांगितली होती आणि हाच पॅटर्न सध्या फॉलो होताना आपल्याला दिसत आहे. आपण महाराष्ट्र आणि भारताच्या सीमा यावर प्रश्न येईल म्हणून अगोदरच सांगितलं होतं आणि त्याची तयारी करून घेतली होती. आतापर्यंत 3 ते 4 क्वेश्चन यावर आले आहेत. खेलो इंडिया बीच गेम कुठे झाले होते यावर प्रश्न आला होता. मित्रांनो, उलनबटार जागतिक कुस्ती स्पर्धा यावर प्रश्न आला होता. आपण समोर बघू शकता की भारताच्या कोणत्या राज्यामधून कर्कवृत्त जात नाही असा प्रश्न आला होता. तसेच भारताला कोणत्या देशाची सीमा नाही असा प्रश्न सुद्धा आला होता. मित्रांनो, आपण समोर सांगितलं होतं की महत्त्वाचे पोर्ट करून ठेवा यावर प्रश्न येणार आहे आणि यावर 2 प्रश्न आलेले आहेत. स्टेनलेस स्टीलवर प्रश्न आलेला आहे, आपण इथे बघू शकता. बंगालच्या उपसागरात जाऊन कोणत्या नद्या मिळतात असा प्रश्न सुद्धा आला होता. महाराष्ट्राच्या विधान परिषदमध्ये एकूण किती सदस्य आहेत असा प्रश्न आला होता, इथे आपण बघू शकता. समाजवादी, धर्मनिरपेक्ष आणि अखंडता हे शब्द कोणत्या घटना दुरुस्तीद्वारे ॲड करण्यात आले होते असा प्रश्न आला होता. समोरचा प्रश्न, गोपाळ गणेश आगरकर यांचा जन्म कुठे झाला होता हा प्रश्न सुद्धा आला होता. डांबराच्या गोळ्यांचा आकार कमी का होतो याचे मुख्य कारण काय असते हा प्रश्न सुद्धा आला होता. राज्यसभेचा पदसिद्ध सभापती कोण असतो हा प्रश्न आला होता. लोकमान्य टिळक यांचा जन्म खालीलपैकी कुठे झाला होता हा प्रश्न मित्रांनो IBPSने 3 वेळा रिपीट केलेला आहे. इंदिरा हा लष्करी सराव कोणत्या दोन देशादरम्यान होत असतो? मित्रांनो, हा प्रश्न सुद्धा 4 ते 5 वेळा IBPSने रिपीट केलेला आहे. आता आदिवासी विभागाच्या पेपरमध्ये त्यांनी हा प्रश्न 2 वेळा रिपीट केला होता. जिल्हा परिषदेचे पदसिद्ध सचिव कोण असतात हा प्रश्न रिपीट झालेला आहे. नालंदा विद्यापीठाची स्थापना कोणी केली होती आणि भूदान चळवळीची सुरुवात कोणी केली होती हे प्रश्न सुद्धा आपण बॅचमध्ये घेतलेले आहेत. आपण लष्करी सरावाची PDF दिली होती, त्यामध्ये आतापर्यंत 3 ते 4 क्वेश्चन त्यामधून आलेले आहेत, आपण इथे बघू शकता. मौर्य साम्राज्याची राजधानी कोणती हा प्रश्न आला होता. समोरचा प्रश्न नर्मदा नदीवर होता. महाराष्ट्रात न उगम पावणारी परंतु महाराष्ट्रामध्ये वाहणारी नदी म्हणून असा एक प्रश्न आला होता. तराईचे युद्ध, पानिपतचे युद्ध यावर पूर्ण माहिती आपण पेड बॅचमध्ये दिली होती, यामधून प्रश्न सॉल्व्ह होत होते हे आपण इथे बघू शकता.
मित्रांनो, विंजिजम या आंतरराष्ट्रीय बंदरावर प्रश्न आला होता. हा प्रश्न आपण प्रश्नसंचामध्ये घेतलेला होता. हा आपण इथे बघू शकता. इथे आपण बघू शकत असाल की समाजसुधारक आणि त्यांचे जन्मस्थळ याविषयी खाली माहिती दिलेली आहे. यातूनच क्वेश्चन येत आहेत. मित्रांनो, आपण बघू शकता की लोकसभा, राज्यसभा याविषयी पूर्ण माहिती आपण इथे दिलेली आहे. आतापर्यंतच्या झालेल्या शिफ्टमध्ये कमीत कमी 3 ते 4 क्वेश्चन यामधून आलेले आहेत, हे आपण बघू शकता. परीक्षेत एलिमेंटचे ॲटॉमिक नंबर विचारलेले आहेत, हे आपण इथे बघू शकता. महत्त्वाच्या झालेल्या नियुक्त्यावर आपण PDF दिली होती. यामधून आपण बघू शकता की मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश कोण असा प्रश्न आलेला होता आणि आणखीही प्रश्न येत आहेत. मित्रांनो, वेळेअभावी आपण सर्व प्रश्न इथे सांगू शकणार नाही. आताही वेळ गेलेली नाही. आपण 51 रुपयामध्ये ही बॅच परचेस करू शकता. परचेस करण्यासाठी आपण 8552846462 या नंबरवर व्हॉट्सअपद्वारे हाय मेसेज करू शकता. मित्रांनो, याचा नक्कीच आपल्याला फायदा होईल.